तुम्हालाही माझ्यासारखंच संध्याकाळचं थंडीत जेवण बनवायला फार कंटाळा येतो का? तर येत असेल तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठी. अगदी 20 मिनिटात तयार होते आणि पोटभरीचं रात्रीचं जेवण आहे. करायला सोपी आणि अप्रतिम अशी चवीची झटपट होणारी मस्त चवदार महाराष्ट्रीयन चकोल्या रेसिपी. चला तर मग फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी घेतलेला आहे एक कुकर. या कुकरमध्ये अगोदर डाळ शिजवून घेऊयात. डाळ शिजवण्यासाठी एक कुकर घ्यायचा, त्यामध्ये छोट्या वाटीने 2 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला तुरीची डाळ नको असेल तर मुगाची घातली तरीही चालेल, त्यानेही खूप छान होतात. आता डाळ कुकरमध्ये घेतल्यानंतर 4 ते 5 पाण्याने तिला स्वच्छ धुवून घ्यायची. यामुळे काय होईल, याच्यावरती जी वरती पावडर लावलेली असते, विकतची डाळ आहे त्यामुळे ती सगळी निघून जाईल, म्हणून 4 ते 5 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायची डाळ. आता पाणी घालून घेतलं यामध्ये आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 4 ते 5 पाण्याने धुवून घेतली आणि पाण्याने धुवून घेतल्यानंतर वरून घालायचं थोडीशी हळद. हळद घातल्यामुळे डाळीला रंग छान येतो आणि चकोल्यांचा रंगही खूप छान दिसतो, त्यामुळे थोडीशी हळद घालायची, झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यामध्ये तुरीची डाळ अगदी मऊसर छान शिजली जाते. चला आता कुकर लावून दिला, पुढची तयारी पाहूयात. पुढच्या तयारीसाठी मी काय काय घेतलेलं आहे ते घेतल्या 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडंसं सुकं खोबरं, अद्रक आणि एक मुठभराची कोथिंबीर. ही सगळं बिना पाण्याचं चांगलं वाटून घ्यायचं आहे. इथे दाखवते, डाळ आपली मऊसर शिजलेली आहे 3 शिट्ट्यामध्ये. अशीच आपल्याला डाळ हवी आहे आणि ही परत आपण चकोल्या शिजवणार त्याच्यासोबत ही शिजली जाणार आहे. पाहू शकता अशी मऊसर डाळ शिजवून घेतलेली आहे. बिना पाण्याचा मसाला वाटून घेते आता. आता या ठिकाणी परातीमध्ये 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वरून थोडंसं मीठ घालून घेतलं आणि एक चुटकी भराची हळद घालून घेतली. हळदीने रंग छान येईल. आणि थोडं थोडं पाणी घालून चपातीला मळतो तसं हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, सगळं अगदी आपण चपातीला मळतो तसं पीठ मळून घ्यायचं. घट्ट मळलं तर चकोल्या अशा थोड्या आतमध्येपर्यंत शिजल्या जाणार नाहीत, आतून कच्च्या राहतील. आणि पातळ मळलं तर मग चकोल्या सगळ्या रशामध्ये सुटल्या जातील. त्यामुळे जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असं मीडियम कन्सिस्टन्सीचं पीठ मळून घेऊन झाकून ठेवायचं एक 10 मिनिटासाठी. इथे मसालाही आपला वाटून घेतलेला आहे मी. असा जाडा भरडा मसाला वाटून घ्यायचा बिना पाण्याचा. इथे एक कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये मी एक पळी किटलीतली तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही पातेल्यामध्येही बनवू शकता. आता तुम्ही म्हणाल ही ताई स्टीलची कढई आहे, जळू शकते. नाही, ही याचं बूड खूप जड आहे, त्यामुळे हे स्टील चांगलं असल्यामुळे खाली लागत नाही.
आता तेल घातल्यानंतर तेल कडकडीत गरम झालं की मोहरी घालून घ्यायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मग घालायचं चुटकीभर हिंग. हिंगाने स्वाद खूप छान येतो. घालायचा वाटून घेतलेला सगळा मसाला. आता मसाला छान बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा. भाजून घ्यायचं कारण हे आहे की आपण अगोदर लसूण खोबरं अजिबात भाजलेलं नाहीये, त्यामुळे तेलात याला छान भाजून घ्यायचं. यामुळे काय होईल, लसणाचा आणि खोबऱ्याचा कच्चा वास आपल्या चकोल्याला येणार नाही. आता मसाला छान असा भाजून झाला की वरून घालायचं साठवणीचा मसाला. 1 चमचा इतका घातलेला आहे, अंदाजानुसार घालायचा. तुमच्याकडे हा मसाला नसेल तर लाल तिखट घातलं तरीही चालेल किंवा कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल. आता वरून अगदी चुटकीभर हळद घालून घ्यायची. हळद आपण डाळ शिजवतानाही घातलेली आहे, त्यामुळे इथं अगदी थोडीशी घालून घ्यायची मसाल्यांमध्ये. हे थोडंसं भाजून झालं की लगेचच घालून घ्यायची शिजवून घेतलेली डाळ. डाळ घातल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या चकोल्या केलेल्या आहेत त्या मी 3 माणसांना अगदी बरोबर पुरतील एवढ्या आहेत. 2 छोट्या वाटी ही तुरीची डाळ शिजवून घेतली होती आपण, ती आहे. आता डाळ घातल्यानंतर सगळी अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. डाळ मिक्स करून घेतल्यानंतर डाळीत पाणी घालून घ्यायचं. त्याच कुकरमध्ये मी पाणी घालून यावरती घालून घेणार आहे. पाणी आता भरपूर प्रमाणात घालायचं, कारण आपण डाळ घातलेली आहे, चकोल्या घालणार, त्यामुळे बऱ्यापैकी ते घट्टसर होतं. त्यामुळे वरून पाणी भरपूर असं मी घालणार आहे. चकोल्या शिजायलाही थोडासा वेळ लागतो, त्यामुळे पाणी भरपूर घालायचं. आटलं जातं हे आणि कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित होती, त्यामुळे डाळीच्या दुप्पट पाणी यामध्ये घालून घ्यायचं. आता थोडंसं पाणी मी घालून घेतलेलं आहे, वरून आता थोडं अजून पाणी मी घालून घेणार आहे. किती घालायचं, आपण डाळ शिजवून जेवढी झालेली आहे त्याच्या दुप्पट पाणी मी इथं घालून घेतलेली आहे. आता पाणी घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं, चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं यामध्ये आणि हे उकळायला ठेवून द्यायचं. दुसऱ्या बाजूला आपण आता चकोल्या बनवून घेऊयात. इथं मळलेल्या पिठाचा एक गोळा घेणार आहे मी आणि तुमच्याकडे चकोल्या कशावरती लाटतात, पिठावरती का तेलावरती? आमच्याकडे अशा तेलावरती लाटल्या जातात. तेलात लाटल्यामुळे जास्त पिठूळ अशा लागत नाहीत. त्या पिठावरती लाटल्या चकोल्या तर माझी आई म्हणते त्यातलं पीठ सगळं या रशामध्ये उतरलं जातं आणि रस्सा पिठूळ लागतो, त्यामुळे अशा तेलावरती आमच्याकडे चकोल्या लाटल्या जातात. तर या पद्धतीने मी सगळ्या चकोल्या लाटून घेणार आहे. आता चकोल्या लाटताना एक काळजी घ्यायची, जास्त मोठा असा गोळा घेऊन जाड अशा चकोल्या लाटायच्या नाहीत, नाहीतर मग त्या शिजल्या जात नाहीत, कच्च्या लागतात आणि खायला व्यवस्थित लागत नाहीत. त्यामुळे जास्त जाडही लाटायचे नाही, जास्त पातळही लाटायचे नाही. चकोली जर पातळ लाटली तुम्ही तर ती रश्श्यात अगदी पटकन विरघळून जाईल. त्यामुळे आपण चपाती लाटतो त्या मापाचं हे लाटून घ्यायचं आणि सुरीच्या मदतीने असं कट करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने सगळ्या चकोल्या अशा कट करून यामध्ये सोडून घेणार आहे. टोटली या रश्श्यासाठी मला 5 चपात्या इतकं गोळ्याचं पीठ लागलेलं आहे. अशा कट करून घेतल्या या पद्धतीने. पाहू शकता अजिबात जाड नाही आहेत किंवा जास्त पातळ नाही आहे, मीडियम कन्सिस्टन्सीच्या चकोल्या मी करून घेतलेल्या आहेत. या पद्धतीच्याच करून घ्यायच्या, जेणेकरून त्या खाताना अगदी छान लागतात. आता इकडे रस्सा पाहूयात. आपण रस्सा जो बनवला होता, तिखट चकोल्या आहेत ह्या, म्हणून मी लाल तिखट घातलेला आहे. जर मुलांसाठी तुम्ही बनवत असाल तर तिखट घालायचं नाही, फक्त हळद मीठ घालायचं, मुलं तिखट खात नसतील तर. आणि इथे मी तिखट वापरलंय, परंतु माझी मुलं तिखट खातात पण इतकं जास्त नाही. गावाकडे जसं भरपूर तिखट चकोल्या केल्या जातात तशा इथं मुलं खात नाहीत, म्हणून मी अगदी थोडंसं टाकलेलं आहे. यामुळे अगदी मीडियम कन्सिस्टन्सीच्या चकोल्या तिखट होतात आणि छानही लागतात. आता याला उकळी आल्यानंतरच यामध्ये चकोल्या सोडून घ्यायच्या, कारण उकळी यायच्या अगोदर चकोल्या यामध्ये टाकल्या तर त्या एकमेकींना चिटकतात आणि त्याचा असा गोळा बनला जातो. त्यामुळे उकळी येते त्या ठिकाणी अशा चकोल्या सोडून द्यायच्या. आता पाहू शकता चांगली खळखळून या रश्शाला उकळी आली पाहिजे. उकळी आली की मिक्स करून घ्यायचं असं या पद्धतीचं पातळ असायला हवं. आता उकळी आली, मी एक एक चकोली अशी सोडून देणार आहे. एकदम सगळ्या चकोल्या अशा उचलायच्या आणि या रश्शात सोडायच्या नाहीत, नाहीतर असा मोठा गोळा होईल त्याचा आणि त्या व्यवस्थित शिजल्या जाणार नाहीत. त्यामुळे एक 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 करून असं उचलून सोडून द्यायची या पद्धतीने. एक एक करून हे असं मी सोडून दिलेले आहेत. सगळ्या चकोल्या यामध्ये सोडून दिल्या. अजून एक पिठाचा गोळा घेऊन तुम्हाला लाटून दाखवते, त्याप्रमाणे तुम्हाला अंदाज येईल की कशा पद्धतीने मी केलेला आहे. इथं मीडियम आकाराचा एक गोळा घेतला, परत तेल लावलं, वरच्या खालच्या बाजूनी पिठाला तेल लावून घ्यायचं आणि असं पातळसर लाटून घ्यायचं आहे या पद्धतीने. जसं पहिलं केलं तसंच. तेलावरती लाटता येईल का? हो, नक्की येतं लाटायला. तेल लावायचं, दोन्ही बाजूला तेल लावायचं. मी पलटी करून लाटते तरीसुद्धा ती व्यवस्थित लाटली जाते, म्हणजेच तेलावरती अगदी व्यवस्थित लाटलं हे जातं. पाहू शकता असं पोळपट भरून करायचं, घाई असेल तर असं पोळपट भरून करायचं आणि सुरीच्या मदतीने कट करून घ्यायचं. अगदी सोपी साधी रेसिपी आहे. सगळ्या चकोल्या मी अशाच करून घेतल्या आणि या रश्श्यामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. पाहू शकता किती मस्त दाटसर अशा चकोल्या आपल्या रेडी झालेल्या आहेत, परंतु ह्या अजून शिजलेल्या नाही आहेत बरं का. उकळी आल्यानंतर फक्त चकोल्या यामध्ये मी सोडून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, यामध्ये अशी पळी सोडून द्यायची आणि वरून झाकण ठेवायचं, अर्ध झाकण, आणि अर्ध झाकण ठेवून चांगल्या ह्या चकोल्या शिजवून घ्यायच्या. अर्ध झाकण यासाठी ठेवायचं कारण फुल ठेवल्या तर त्या उतू जातील आणि पळी ठेवून अर्ध झाकण ठेवलं तर त्या उतू जाणार नाहीत, अगदी बारीक गॅसवरती छान शिजल्या जातील.
या पद्धतीने बारीक गॅसवरती अगदी मंद आचेवरती व्यवस्थित यांना शिजवून घेऊयात. 5 ते 6 मिनटं या चकोल्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आणि चकोल्या करून ठेवायच्या नाही आहेत, रस्सा करून ठेवला तरीही चालेल. खायच्या वेळेला यामध्ये चकोल्या सोडायच्या आणि 5-7 मिनटं चांगल्या शिजवून लगेच पटकन खायला घ्यायच्या, कारण थंड झाल्यानंतर चकोल्या इतक्या चांगल्या लागत नाहीत, त्या घट्ट होतात आणि तिची टेस्ट बिघडली जाते. त्यामुळे ज्या वेळेला खायच्या आहेत त्यावेळेलाच असं रश्श्यात चकोल्या सोडून द्यायच्या आणि शिजवून घ्यायच्या. आता शिजल्या आहेत की नाही ते कसं पाहायचं, तर हे असं पाहायचं, पळीमध्ये थोड्याशा चकोल्या घ्यायच्या आणि चमच्याने असे पटकन जर चकोली तुटली तर आपल्या चकोल्या शिजल्या आहेत असं म्हणायचं. चमचा आतपर्यंत पटकन गेला पाहिजे. आता सगळ्या चकोल्या शिजवून छान अशा रेडी झालेल्या आहेत. चला आता एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला त्यांची कन्सिस्टन्सी कशी आहे. अगदी मऊसर अशा ह्या शिजलेल्या आहेत. असा रस्साही या पद्धतीचा राहिला पाहिजे याबरोबर, नाहीतर नुसत्याच चकोल्या अगदी घट्ट झाल्या तर खायला बऱ्या नाही वाटत. त्यामुळे डाळ जेवढी आहे त्याच्यात दुप्पट पाणी घालायचं आणि आपल्याला कळतंच की टाकल्यानंतर किती प्रमाणात ते घट्ट झालेलं आहे. तर थोडं थोडं घट्ट व्हायला लागलं की चकोल्या टाकायच्या बंद करायच्या आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. चला आता एका प्लेटीमध्ये काढून दाखवते किती दाटसर आणि गरमागरम अशा चकोल्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. वरून घालायची कोथिंबीर, थोडीशी तुपाची धार आणि मस्त या थंडीत करून नक्की पहा. आणि तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट करून सांगायलाही विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवरती पाहत राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, लाईक, शेअर, सबस्क्राईब.